प्रभाकर कॉलनीत श्री ओंकारेश्वर महादेव मंदिर व यहामोगी माता धाम भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी, यमुनाबाई नगर, सुभाष नगर यांच्या संयुक्त विद्यमाने देणगी व वर्गणी गोळा करून आकर्षक आणि सुंदर असे श्री ओंकारेश्वर महादेव व यहामोगी माता मंदिर उभारणी करण्यात आले आहे. मूर्ती ठेवून व महिला कळसधारी घेऊन वाजत गाजत मिरवणूक सकाळी 7 वाजता रथातून देवदेवतांच्या आणि दिव्य रांगोळ्यांची आरास करण्यात आली होती. कॉलनीतील प्रत्येक गल्लीत महिलांनी भव्य 13 यजमानांच्या हस्ते होम हवन व विधिवत पूजा करून संध्याकाळी 5:30 वाजता प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. भगवान महादेवाची आरती व यहामोगी माता आरती करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे चेअरमन भरतभाऊ गावित, युवा उद्योजक धनंजय गावित, माजी नगराध्यक्षा सौ हेमलता पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, पंचायत समिती सदस्य राजेश गावित, सुधीर निकम, रमेश मावची आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व शिवभक्तांनी आणि यहामोगी माता भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्नतेसाठी समितीचे अध्यक्ष डॉक्टर विनू वसावे, समिती सदस्य, महिला बंधू भगिनी आणि विशेष तरुण युवा बालगोपाळ यांनी प्रयत्न केले. HELLO Navapur NEWS, Navapur.